राळेगाव तालुक्यातील धानोरा येथील पशुवैद्यकीय दवाखान्याला डॉक्टर केव्हा मिळणार? राळेगाव तालुक्यातील धानोरा येथील पशुवैद्यकीय दवाखान्याला जवळपास एक वर्षापासून डॉक्टर नाही. धानोरा येथील दवाखान्यात डॉक्टर केव्हा मिळणार हा प्रश्न जनतेला पडला आहे. आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले असून अनेक गोरगरिबांचे नुकसान होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पावसाळ्यामध्ये जनावरांना रोगाची लागण होत असते, परंतु अजूनपर्यंत डॉक्टर नसल्यामुळे धानोरा पशुवैद्यकीय दवाखाना हा बिना डॉक्टरने जवळपास एक वर्षापासून चालू आहे. धानोरा पशुवैद्यकीय दवाखाने अंतर्गत जवळपास 12 गाव समावेश आहे. यामध्ये धानोरा, येवती, वनोजा, चिखली, अंतरगाव, कोपरी, दापोरी, वाढोडा असे अनेक गावाचा या गावांमध्ये समावेश आहे. परंतु डॉक्टर नसल्यामुळे अनेक गोरगरीब जनतेला प्रायव्हेट डॉक्टर बोलावणे शक्य होत नाही. प्रायव्हेट डॉक्टर हे अनागोंदी पैसे घेतात, त्यामुळे गोरगरीब जनता वैतागली आहे. या परिसरातील लोकप्रतिनिधींना काहीही देणे घेणे नाही, परंतु पशुवैद्यकीय दवाखान्याला लवकरात लवकर डॉक्टर देण्यात यावी अशी धानोरा वर्षांची मागणी आहे, अशी धानोरा वासियांची मागणी आहे. Prime Media 24 मधून संजय कारवटकर, विदर्भ.